बातमी मुंबईमधून येते. आमदार गोपीचंद पडळकर यांना राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये मंत्रिपद वर्णी लागावी अशी अपेक्षा जतकरांनी व्यक्त केली होती आणि राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपदापासून वंचित ठेवल्याने जतकर नाराज होते आणि या सर्व विषयावर आमदार गोपीचंद पडळकर यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे.
सामान्य कार्यकर्ता त्या सोनं महाराष्ट्रात संत बाळूमामांच्या मेंढराकडे गेलो होतो, त्यामुळे मला इकडे यायला वेळ लागला आणि आज मी इकडे आलोय. म्हटलं तुमच्याशी पहिल्यांदा बोलावं. मी भारतीय जनता पार्टीचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीनं मला दोन हजार वीसला विधान परिषदेमध्ये काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं मी सोनं केलं. या महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांचे अनेक प्रश्न मी विधान परिषदेमध्ये लावून धरले. विधान परिषदेच्या बाहेर रस्त्यावरची सुद्धा केव्हा लढाई करावी लागली तेव्हाही तिथं मी लढाई लढलेलो आहे. नंतर मला पक्षानं विधानसभेची जत विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी दिली. माझा मतदारसंघ हा सांगली जिल्ह्यातील खानापूर मतदारसंघ आहे. आटपाडी तालुक्यात माझं पडळकरवाडी नावाचं गाव आहे, परंतु माझा मतदारसंघ सोडून भारतीय जनता पार्टीनं जत विधानसभा मतदारसंघामध्ये मला उमेदवारी दिली. तिथल्या जनतेनं भरघोस मतदान देऊन महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी काम करून मला जवळपास चाळीस हजार मताच्या फरकाने विधानसभेमध्ये पाठवलेलं आहे. आता मी नाराज असायचा प्रश्न नाही, परंतु मी ज्या लोकांच्यासाठी काम केलं त्या लोकांच्या भावना होत्या की मला मंत्रिपद मिळावं, परंतु पार्टीनं जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय मला मान्य आहे. मी इथून पुढं महाराष्ट्रातील धनगर समाज, धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न बहुजन समाज, ओबीसी, मायनर ओबीसी भटणार नाही.
तुम्ही नाराज नसला तरी तुमचे कार्यकर्ते कार्यकर्ते जे आहेत ते मात्र खूप नाराज आहेत. अनेक वेगवेगळ्या पोस्ट ज्या आहेत ते त्यांच्या माध्यमातून व्हायरल केल्या जात आहेत. धनगरांवर अन्याय केला अशा पद्धतीच्या त्या पोस्ट आहेत.
नाही नाही कार्यकर्त्यांच्या भावना या स्वाभाविक आहेत की धनगर समाजाला प्रतिनिधित्व मिळावं अशा कार्यकर्त्यांच्या भावना होत्या, परंतु पार्टीनं विचार करूनच निर्णय घेतला असेल. त्यामुळं कार्यकर्त्यांनाही माझी विनंती आहे की आपण पार्टीच्या सोबत कालही होतो, आजही असणार आहे आणि उद्याही असणार आहे. माननीय देवाभाऊंच्या सोबत, नरेंद्र मोदी साहेबांच्या सोबत आपण कालही होतो, आजही आहे आणि उद्याही असणार आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांनी सुद्धा संयम बाळगावा ही माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून.
विदर्भाचा अनुशेष आतापर्यंत भरला गेला नाही. सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांना मारकडवाडी आंदोलन घडलंय का?
नाही, असं काय मला वाटत नाही. मारकडवाडीमध्ये जो ईव्हीएमचा विषय होता त्या विषयामध्ये मला तर ते अजिबात वाटत नाही, कारण ईव्हीएमच्या विषयामध्ये मी आणि सदाभाऊ एक स्पष्ट भूमिका घेऊन समोर गेलो होतो. ज्या लोकांचा आक्षेप होता त्या लोकांना आव्हानही आम्ही केलं होतं की तुमच्याकडे जर काही पुरावे असतील तर तुम्ही समोर आलं पाहिजे, परंतु तसं कोणी आज आलेलं दिसत नाही.
नागपूरचा नागपूरमध्ये अधिवेशन होत आहे, आजपर्यंत विदर्भाचा अनुशेष भरला गेला नाही, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही.
देवाभाऊ पुन्हा आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि विदर्भाचा अनुशेष भरण्यासाठी चौदा ते एकोणीस आणि नंतर बावीस ते चोवीस मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून केंद्रामध्ये नेतृत्व आहे. आता जो काही अनुशेष राहिलेला आहे तो निश्चितपणे येत्या पाच वर्षामध्ये पूर्णपणे भरून निघेल आणि विदर्भातील गावगाड्यातल्या ज्या अपेक्षा आहेत त्या निश्चितपणे पूर्ण होतील.
मंत्रिमंडळाच्या विस्तारापूर्वी तुमच्याशी.